नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 कोटी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्ता 58 टक्क्यांनी वाढणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारने दिवाळीपूर्वी आपल्या करोडो कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त वेतनधारकांसाठी एक मोठी घोषणा करण्याची तयारी केली आहे. सूत्रांनुसार पुढील महिन्यात महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होऊ शकते. यामुळे सध्या 55% असलेला DA 58 टक्क्यांपर्यंत पोहोचवण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांची आणि निवृत्त वेतनधारकांची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. त्याचा फायदा 1 कोटी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. या निर्णयामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. महागाईच्या वाढीमुळे या वाढीचे महत्त्व आणखीन वाढले आहे. बघा तर मंडळी, केंद्र सरकारची महत्त्वाची घोषणा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. भारत सरकार आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दरवर्षी दोन वेळा सुधारणा करते. ही सुधारणा पहिल्यांदा जानेवारी ते जून या कालावधीत केली जाते आणि दुसरी जुलै ते डिसेंबरच्या कालावधीत. छमाहीसाठी महागाई भत्त्याची वाढ सामान्यतः ऑक्टोबर महिन्यात जाहीर केली जाते. यंदाही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंददायक बातमी मिळू शकते. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. यामुळे त्यांचे आर्थिक गणित सुटू शकते आणि त्यांना सणाच्या तयारीसाठी अधिक बजेट मिळू शकते. बघा तर मंडळी, मार्च 2025मध्ये कमी वाढ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मार्च 2025मध्ये सरकारने महागाई भत्त्यात केवळ 2 टक्क्याची वाढ केली होती, जी गेल्या 7 वर्षातील सर्वात कमी वाढ मानली जाते. यावेळी DA 53 टक्क्यांवरून 55% झाला होता आणि 3 टक्क्याची वाढ अपेक्षित आहे, जी मागील वाढीपेक्षा अधिक चांगली मानली जात आहे. या वाढीमुळे महागाईच्या दबावात कर्मचाऱ्यांची खरेदी क्षमता कायम ठेवणे शक्य होईल. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो, कारण तो त्यांच्या पगाराची चांगली भरपाई करतो. या वाढीमुळे लोकांच्या जीवनमानावर सकारात्मक परिणाम होईल. बघा तर मंडळी, आर्थिक मदत होईल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महागाई भत्त्याच्या वाढीचा पेन्शनधारकांच्या उत्पन्नावर थेट परिणाम होणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या पेन्शनधारकांची मूळ पेन्शन 9,000 रुपये असेल आणि त्यांना सध्या 55% दराने 4950 रुपये महागाई भत्ता मिळत असेल तर एकूण पेन्शन 13,950 रुपये होते. जर महागाई भत्ता वाढून 58% झाला तर त्याला 5220 रुपये DA मिळेल, ज्यामुळे एकूण पेन्शन 14,220 रुपये होईल. त्यामुळे प्रत्येक पेन्शनधारकाला मासिक 270 रुपयांची अतिरिक्त वाढ मिळणार आहे. या बदलामुळे त्यांना आर्थिक दिलासा मिळेल. ही वाढ पेन्शनधारकांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत करेल. बघा तर मंडळी, किमान वेतन घेणाऱ्यांसाठी फायदेशीर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. किमान वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही महागाई भत्त्याची वाढ फार फायदेशीर ठरणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर सध्या 55% दराने त्याला 9,900 रुपये महागाई भत्ता मिळतो. त्यामुळे त्यांचा एकूण पगार 27,900 रुपये होतो. पण आता DA दर 58% वाढल्यानंतर त्याचा महागाई भत्ता 10,440 रुपये होईल आणि एकूण पगार 28,440 रुपये होईल. याचा अर्थ दर महिन्याला 540 रुपये अधिक मिळतील. हे पगाराच्या बाबतीत वार्षिक 6,480 रुपयांची वाढ दर्शवते. यामुळे कर्मचाऱ्यांना एकूण आर्थिक दिलासा मिळेल. बघा तर मंडळी, औद्योगिक कामगारांसाठी DA वाढ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महागाई भत्त्याचा निर्धारण औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक मूल्य निर्देशांकाच्या आधारावर करण्यात येतो. या निर्देशांकाच्या बदलानुसार सरकार महागाई भत्त्याची रक्कम ठरवते, ज्यामुळे महागाई वाढल्यावर कामगारांचे वेतनही वाढते. सध्या विविध माध्यमाच्या अहवालानुसार आणि तज्ज्ञांच्या अंदाजानुसार महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. या वाढीचा निर्णय दिवाळीच्या सुमारास घेण्यात येऊ शकतो, जो कर्मचाऱ्यांसाठी अधिक निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी ठरेल. या भत्त्याची वाढ वाढत्या महागाईत त्यांचे अधिक संतुलन राखण्यात मदत करेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.